आपल्याला सांगायचं झालं तर शिवसेनेचं वीस टक्के समा राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या उद्देशानं आपण या विभागातील नागरिकांना आज या ठिकाणी आपण छत्री वाटपाचा कार्यक्रम समाजसेवा आपल्या नागरिकांना काहीतरी आपण देणे लागतो आपण ज्या नागरिकांनी आपल्याला निवडून दिलं असतं त्यांचं आपण काहीतरी देणे करायला लागतो त्यासाठी आपण आज हा छत्री वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी आठ नऊ वर्ष मी हा प्रत्येक वर्षी कार्यक्रम घेत असतो त्या पद्धतीनं आज आपण या ठिकाणी आपले खासदार रवींद्र वायकर साहेब आपले वैभवदादा भरटकर विष्णू साहेब म्हणजे अरुण साहेब सर्व शिवसेना शाखेचे अडथीचे पदाधिकारी शाखा प्रमुख विलास सोमने सुमंतई सावंत आमची सुषिदा साचे आणि असे अनेक कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित राहून आपण या महाराष्ट्राचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि एकनाथजी शिंदेसाहेब आजचे उपमुख्यमंत्री यांनी गेल्या अडीच तीन वर्षामध्ये पक्षासाठी जे काम केलं त्याच माध्यमात त्याच्या आज एक समाजसेवेचा एक भाग आहे आमचे शिंदेसाहेब अठरा अठरा तास काम करतात आणि प्रत्येक नागरिकापर्यंत पोचतात दोन दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं कार्यकर्त्याला जपला जपा असा एक त्यांनी एक संदेशच सर्वांना दिला आहे आणि त्या संदेशातूनच आपण आज या आपल्या विभागातील नागरिकांना म्हणजे माझ्या मतदारांना सर्वांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे या अडतीस वाटसाठी आपण तयार केलेले आहेत आणि त्यात आपण या ठिकाणी दोन हजार चत्रे आपण या ठिकाणी वाटणार आहोत बी एम सीची नगर तुमची तयारी कशी आहे आमचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आपल्या विभागामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये जे काम केलं आहे त्यांच्याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी विभागातील सर्व नागरिकांसाठी अवरात्र काम करोत मग तो हॉस्पिटलचा प्रश्न असेल पाण्याचा प्रश्न असेल किंवा अन्य कुठल्या गावी जाण्याचा प्रश्न असेल आता गावी जायचा प्रश्न येतो आम्ही गावी जाण्यासाठी एस टी बस मागच्या वर्षी आम्ही आमच्या वार्डमधून अठ्ठावीस गाड्या एस टी बस महाराष्ट्राचे मु उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी आपण गाड्या सोडल्या होत्या या दी वर्षी देखील आपण या ठिकाणी एस टी सोडण्यात येणार आहेत तुमच्या कामाचा वायकर साहेब हे स्वतः अभ्यासू व्यक्ती आहे आणि गेली अनेक वर्ष ते महापालिकेत त्यांनी काम केलेलं आहे महाराष्ट्राच्या विधानभवनात त्यांनी काम केलेलं आहे आणि आता ते महाराष्ट्राच्या दिल्लीच्या दिल्लीमध्ये काम करत आहेत त्यांचं काम पाहिलं तर त्यांच्या कामावरतीच त्यांना खासदार बनवण्यात आले या विभागात देखील त्यांचं नेहमीच आम्ही आमचं यांचं लक्ष असतं आज मी काल त्यांना रात्री मेसेज टाकला होता की साहेब मी तुमच्या हस्ते एक छत्रीवाटप कार्यक्रम मला प्रमुख पाहुणे तुम्ही पाहिजेत ते म्हणाले मी दिल्लीत आहे रे आता कसा येऊ परंतु म्हटलं नाही तुम्ही यायला पाहिजे तुम्ही आमचे विभागाचे खासदार आहात तुम्ही यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे त्यांनी ताबडतोब आपल्याला होकार दिला आणि आज दुपारी रात्री त्यांनी फोन केला होता परंतु माझा फोन सायलेन्स नसल्यामुळे घेता नव्हता आला परंतु आज त्यांनी दुप सकाळी फोन केला आणि म्हणाल मी तुझ्या कार्यक्रमाला येतो आहे मी आता येतो परत सकाळी मला उद्या दुसरा कार्यक्रम मला जायचं आहे असं त्यांनी एक आनंदानं उत्साहानं आपल्या विनंतीचा मान ठेवला त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आभार कारण का वायकर साहेब यांचे आभार मानावेतवढे मीच कारण का ते तिथे गेल्यानंतर आपले जे काय विषय असतात त्याला ताबडतोब योग्य प्रकारे उत्तर देत असतात आम्हाला खरोखर त्यांच्याविषयी आनंद आहे आणि पुराचे जे काय प्रश्न आहेत ते वायकर साहेब सोडवतील अशी मला पूर्ण खात्री आहे कारण का वायकर साहेबांशिवाय हा इकडे जे काम करणं हे वायकर साहेब जे त्यांच्या ज्योतिष जे काम केलेलं आहे आणि हे सांगूनच आम्ही त्यांना मतदान खासदार केला जे निवडून दिलं होतं त्याचं महत्त्वाचं कारण हेच आहे हे की त्यांनी योगेश्रीमध्ये जे काम केलं होतं ते आमची एक अशी इच्छा आहे की

100 sama apa semua.